एवढी मंडवधरी बोलन सीता माझे ग बहिणी, सीता माझे ग बहिणी, माझे ग बहिणी, सीता माझे ग बहिणी. 14 चौघड्याचं राज्य करू ग बाई आपण दोघी जणी, आपण दोघी जणी करू ग बाई आपण दोघी जणी, आपण दोघी जणी. सीता माई ग बोलती मंडव धरी ग माझे काशीन, मंडव धरी ग माझे काशी, धरी ग माझे काशीन, मंडव धरी ग माझे काशीन. तुझ्या सारख्या कैक दासीन माझ्या ग बाई रामाच्या पलंगापसीन, रामाच्या पलंगापसीन. बाई सीताला घालवया नाया बायाचा घोळ कान, आया ग बायाचा घोळ का, बायाचा घोळ कान, आया बायाचा घोळ कान. राम ग बाई भूक चाळ कान, भूक चाळ कान, आया बायाचा घोळ कान. एवढी बोलती सीताबाईन, एवढं सांभाळा बायानून. राम ग बाई भुके चाळ कान, भुके चाळ कान. सीता नारग सीता गेली वनवसान, हिला दगडाची उशीन, हिला ग बाई दगडाची उशी, दगडाची उशीन, हिला दगडाची उशीन. सीता तुला झोप ग आली कसीन, झोप ग आली कसीन. सीताबाई झोप ग आली कसी, झोप ग आली कसीन. सीताबाईला सासरवास सासू कैकईन केला, सासू ग बाई कैकईन केला, कैकईन केला, सासू कैकईन केला. न रामा सारखा भरतार नाही ग बाई, तिला ग भोगो दिला, तिला ग भोगो दिला, नाही ग बाई तिला ग भोगो दिला, तिला ग भोगो दिला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.